मग बाबासाहेबांचं काम आहे तो संविधानाला कारणीभूत आहे त्याला तुम्ही संपायला निघाले बालकमंत्राची फार्मो फिट आहे मागणार नाही पण बालकमंत्र्यांची हिंदू पत्रात घ्यावी मला मीडियाशी घेणार नाही मॅडम मला सस्पेंड केलं डालूच्या गाड्या उपसी ती काम करीत म्हणजे बाबासाहेबांची ओळख आणि मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये विला पण लोकशाही मॅडम तुम्ही लो सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणताही सगळी समानता त्यांची बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषण केलं मग तरी भाषणात येईल ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत घेतली गेली मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक आहे त्याचं नाव का नाही થોડી <Marvel>